देशाचा सत्याहत्तरावा प्रजाकसत्ता दिन मोठ्या उत्साहात साजरा. राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. राज्य सरकारच्या वतीने राबवल्या जाणाऱ्या जनकल्याण योजनेची माहिती देत जिल्हावासियांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्यात. येणाऱ्या काळात गोरगरीब, वंचित, पीडित लोकांसाठी कल्याणकारी योजना राबवण्यात येणार असून पोलीस दल देखील सर्वसामान्य जनतेच्या बरोबरीने उभी राहणार. देशाच्या सत्याहत्तरावा प्रजाकसत्ता दिनाचा मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा नंदुरबार पोलीस कवायत मैदानावर संपन्न झाला. राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. योगेश कदम यांना मंत्रीपद मिळाल्यानंतर पहिल्यांदाच ध्वजारोहण करण्याचा मान मिळाला आहे. राज्यातील पोलीस दल कार्यक्षम आहे, तर राज्य सरकारच्या वतीने जनकल्याणकारी योजना राबवल्या जात असून राज्यातील प्रत्येक व्यक्तींना योजनेचा लाभ मिळावा यासाठी योजना राबवल्या जात असून येणाऱ्या काळात देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून कल्याणकारी योजना राबवल्या जाणार असून मंत्री योगेश कदम यांच्या हस्ते ध्वजारोहण झाल्यानंतर पोलीस दलाकडून पोलीस पथकांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली. पोलिसांनी केलेले पथसंचालन उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडणारे होते. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर आणि स्वातंत्र्य सैनिकांचे कुटुंबीय उपस्थित होते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.